ये बाबा, ये बाबा, नेमकं काय चाललंय? हां, बघा हे नखरा. बंडू, ए डोरा, बंडूला डोरा काय पण म्हणते मी. डोराची आठवण आली का तिला डोरा म्हणायचं. लईच आगाव झालेत. बबडी, ओ बबडू, काय बघा आता एक याचा पाय त्या डोक्यावर. आज आमच्या बबडीला बबड्याला काय आणलंय बघा, पोरांनी ऑनलाईन मागितलंय कॅट फूड.
खाईल का?
एवढा रतीब आहे त्यांना, तरीसुद्धा हे मागितलंय.
हो हो, तो मोकळ गेले पैसे काय पाहिजे.
<laughs> अरे त्यांना सवय नाही आहे, पहिल्यांदाच आणलंय बरं का.
अरे पण त्या वासात आहे सगळा माशाचा त्याचा.
हा हा, झालं चालू. आता दुसरं होईल.
वास घेत होत्या त्या, पण ते कधी खायची सवय नसल्यामुळे ते जरा बुचकाळ्यात पडू राहिल्यात.
पुढून सुरू करू.
<laughs> एवढ्याशा वाटेत दोघीचं काय
तिला खायचंय, तिचं तोंड बसाना.
प्लेट तिला म्हणतो मी प्लेट आण.
तोंड बसा नाही. मोठी हे आणू प्लॅस्टिकची डिश.
तेव्हा ते
बघा कसं ताव मारायला लागल्यात कॅट फूडवर. रात्री घरी आले, रात्री आल्यानंतर घरं झटकले, इतके जाळे झाले होते. म्हणलं आज आता घर आवरावं, धुवून धावून काढावं. पण नेमकी आता कोथिंबीरीची ऑर्डर आली, आता ते 60 गड्ड्या काढायच्यात. आता अजून लय कामं पडलेत, आंघोळ बिंघोळ सगळं राहिलंय, नाश्तासुद्धा नाही आहे. इकडं आले कळल्याबरोबर सगळ्याचे फोन जे सुरू झाले, तर आता 12 वाजून गेलेत, फोनच चालू होते.
काय दात?
बबडी, ओ बबडू, बघा आपली बबडी किती मोठी झाली बघा मंडळी.
हो हो हो.
आणि हा आपला आहे बंडू. बंडू गडगड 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 गड, ऐकला का आवाज? <laughs> अजिबात म्याव म्हणून दोन मांजरी आपल्याकडं, पण कसलाच आवाज नसतो. किती भुका लागू द्या, काही होऊ द्या. रोज संध्याकाळी मुलगी जेव्हा दूध घेऊन येते ना, मी पण जायचे, फक्त किटलीच्या आवाजाने पळत येणार, पण त्यांचं म्याव म्याव अजिबात नसती. हाय ना बंडू ग, तेव्हा का ओढला म्हणून आता कसा आवाज येतोय तरी पण. आयु, खायासाठी खायासाठी त्याचं कॅट फूड खायचं काम चालू आहे. बबडी खातीये. कसा गोंडच झाला बंडू, है ना? म्याव. मोठ्याने मोठ्याने जरा, अजून थोडं मोठ्याने ओरड. <laughs>
भिजू टाकला.
हा.
छोट्याशा वाटीत काय खाता ये नाही त्यांना, आता वेगळी वाटी आणायची. सगळ्या प्लेटी दुधाच्या झाल्यात. दोन दोन तीन तीन प्लेटी ते त्यांच्याच आहेत, त्यांच्या नावानेच झाल्या ते आता. पाणी प्यायला वाटी, दोन प्लेटी दूध, चपातीला एक प्लेट. आता मोठी वाटी आणते कॅट फूड खायला. ए ए ए अय्या, बघा कसं जाऊन बसतंय हांड्यात. बंडू, <laughs> तीन चार वेळा झाल्या बंडूच्या, सारखा हांड्यात जातंय बसतंय. घासून ठेवले, म्हणलं वरती ठेवून द्यावा, नको एक्स्ट्राची भांडी आता उगाच खाली. तर हे आता परत धुवायचं ताण केला याने मला.
काय करून ते काय मला लागलेली भूक.
संध्याकाळी 6 वाजले खेळा.
डोरा आणि ह्यांनी कोथिंबीर खाते. खाताना मी आणते. त्यांना टाइम ठरवून द्या आपण कॅट फूडचा.
डोरू, अडोरा.